महादेव कोळी समाजाच्या धरणे आंदोलनाला सोमनाथ वैद्य यांचा जाहीर पाठिंबा. राज्यातील आदिवासी महादेव कोळी समाजाला अनुसूचित जमातीचे वैधता प्रमाणपत्र तात्काळ मिळावे यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर धरणे आंदोलन करण्यात आले. सदरील आंदोलनास सोमनाथ वैद्य यांनी जाहीर पाठिंबा दिला आणि आंदोलनकर्त्यांसाठी दुपारच्या स्नेहभोजनाची व्यवस्था केली. या प्रसंगी जिल्ह्यातील सकल महादेव कोळी समाजाचे नेते उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा. या सरकारचं करायचं काय? महादेव कोळी समाजाला जातीचे दाखले, आदिवासी महादेव कोळी समाजाला जातीचे दाखले. डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्यावर गुन्हा दाखल, डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्यावर गुन्हा दाखल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.